AWAZ baglancha.
गावच्या यात्रेचा औचित्य साधत देवळा तालुक्यातील मेशी येथील जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या 2008 ते 9च्या बॅचचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज मेशी येथील माजी विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकत्र आले आणि उन्हाळी सुट्टी तसेच यात्रेचं औचित्य साधून स्नेह मेळावा आयोजित केला. या स्नेह मेळाव्याला माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, या स्मृतीला उजाळा देण्यासाठी ही पाखरे परत एकदा शाळेच्या प्रांगणात उतरली होती. 16 वर्षापूर्वी दहावीत असताना ज्या बाकावर बसत होते, ज्ञानार्जन करत होते, मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारत होते, फिरून एकदा अनुभवला तोच वर्ग, तेच शिक्षक, तेच मित्र, पुन्हा त्याच बाकावर बसण्याचा योग जुळून आला. शालेय जीवनात ज्यांच्याकडून शिक्षणाचे धडे गिरवले ते सर्व शिक्षक व त्यांच्यामुळं आज सर्व क्षेत्रात विविध उत्तुंग भरारी घेतली त्या गुरुजनांना स्नेह मेळाव्यासाठी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून निमंत्रित करण्यात आले होते. आलेल्या सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या स्वागतासाठी फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली होती. तसेच फेटे बांधून सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला मेळावा आणि आमचा सर्वांचा केलेला सत्कार हा एखादा पुरस्कार मिळण्यापेक्षा मोठा आहे. विद्यार्थ्यांचं यश आणि प्रगती बघून खूप समाधान वाटलं, असं विचार उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केले. यावेळी विविध विषयांवर दिलखुलासपणे हितगुज करत शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. आवाज बागलाणचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.
जी दहावीची बॅच होती त्यांचं गेट टुगेदरचा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाला. या ठिकाणी सर्व प्रकारचे विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र आले, सर्व आजी माजी शिक्षक हे सुद्धा आले आणि विद्यार्थ्यांचा एक वेगळाच उत्साह, वेगळाच आनंद अगदी ओतप्रोत भरून वाहत होता. आणि विद्यार्थ्यांना अक्षरशः हे जे ठिकाण होतं हे सोडून जाऊ नये, हा क्षण कधी संपू नये असा हा मौल्यवान क्षण होता, एवढंच याबद्दल सांगता येईल. धन्यवाद.
SSC बॅचने आज जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज मेशी या ठिकाणी स्नेह मित्र मेळावा आयोजित केला. या मेळाव्याच्या प्रसंगी जवळजवळ 40 ते 45 विद्यार्थी विद्यार्थिनी विद्यालयामध्ये उपस्थित होते आणि त्यांनी शाळेमध्ये जो प्रोग्राम आयोजित केला खरोखर त्यांना धन्यवाद द्यावा लागेल, कारण ज्या शाळेमध्ये त्यांनी ज्ञानाचे बाळकडू घेतले त्या शाळेला ते विसरले नाहीत. कारण गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी आणि आज या शाळेमध्ये राहून त्यांना त्या जुन्या आठवणी त्यांच्या जाग्या झाल्यात आणि खरोखर गणेश आणि त्यांच्या सर्व टीमला या प्रसंगी मी धन्यवाद देतो. आणि
आमची दहावीची 2008-9ची बॅच आज 15-16 वर्षानंतर जेव्हा एकत्रित येतोय त्यावेळेस अतिशय आनंद होतोय सर्व मित्रमैत्रिणींना भेटून. 10-15 वर्ष जे ते सर्वजण ज्याच्या त्याच्या कामात याच्यात व्यस्त होते, पण त्यांनी सर्वांनी आज वेळात वेळ काढून आमचे शिक्षक वृंद असतील त्यांना आम्ही निमंत्रित केलं, त्यांनी आम्हाला सगळ्या प्रकारे सहकार्य करून उपस्थित राहिले, त्याबद्दल शिक्षकांचे आभार मानतो. आणि सर्व मित्रमैत्रिणींनी अशाच नेहमी इथून पुढेही संपर्कात राहून कोणाच्या सुखदुःखात सर्वांनी सहकार्य करावे, एवढंच मी या ठिकाणी या स्नेह मेळाव्यानिमित्त सांगेल.
2008 ते 9 या वर्षात आम्ही इयत्ता 10वी या वर्गात शिकत होतो. त्यानिमित्ताने आज गेट टुगेदरचा प्रोग्राम मी 16 वर्षांनी सादर केला. त्यानिमित्त आम्ही सगळे मैत्री-मैत्रिणी एक ठिकाणी जमलेले आहोत आणि आमचा सोहळा खूप छान पद्धतीने साजरा झाला. त्यानिमित्ताने मी सगळ्यांचे आभार मानते.
जनता विद्यालय मेशी या शाळेत आम्ही दहावीला 2008-9 ही बॅच आमची होती. आज गेट टुगेदरचा कार्यक्रम मुलांनी सगळ्यांनी ठरवला. खूप छान वाटलं, सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. सगळेजण असेच भेटत राहा. कोणाला काही अडीअडचण असेल, काही प्रसंग असेल तर हक्काने फोन करा, मेसेज करा. मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी कायमस्वरूपी सक्षम राहील, तुम्हाला मार्गदर्शन करेल. माझ्याकडनं तुमच्यासाठी जी काही मदत हवी असेल ती करण्याचा मी नेहमी प्रयत्न करेल. हा वटवृक्ष आपला असाच वाढत राहावा, प्रफुल्लित व्हावा.
वाढत जाऊ.
आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानते. खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूपच छान वाटलं. आता बोलण्यासाठी काही शब्द पण नाही आहे माझ्याकडे. आनंद गगनात मावत नाही असं म्हटलं तरी चालेल. धन्यवाद.
विद्यालय मेशी या शाळेत आज 16 वर्षानंतर 2009 8-9ची बॅचचा गेट टुगेदर आज खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. तर या निमित्ताने सगळे मुलं, सगळे विद्यार्थी एकत्र जमा झाले. तरी भविष्यात कोणाला कसलीही काही अडचण आली तर एकमेकांना आपण सहकार्य करूयात. धन्यवाद.
सांग. 2008-9 या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही सर्व मित्र मैत्रिणी 10वी या वर्गात शिकत होतो. त्यानंतर कोणी उच्च शिक्षणासाठी, कोणी व्यवसायानिमित्त सगळे ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये व्यस्त झाले. पण एक कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात आठवण येत होती की आपण सगळे 10वीचे मित्रमैत्रिणींनी एकत्र यावे आणि आपला गेट टुगेदर कार्यक्रम ठेवावा. त्यानिमित्ताने आज आमचे मित्रांनी तसेच शिक्षक लोकांनी एकत्र येऊन आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत.